अखंड रही असांजी सूरत हथ न सर्व साम कुझु महांगाई हूंदे आणि आतामध्ये असलेली सत्ता ही सत्ता सामान्याच्या हिताची तपसूल करण्याच्यासाठी वापरण्याचे आयोजन राज्य राज्यामध्ये राज्याच्या अंतर्भागामध्ये भाषेमध्ये या सगळ्यांच्याच आंतरवाजवणीच्या समजाची चांगली करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करणं किती आवश्यक आहे हा एक वैचारिक जीवनाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळा असा संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास राहण्याला मदत करणारा हवा असतो शिवछत्रपती यांच्या आधी आपण स्वरून टाकतो तो सगळ्या कालखान्याच कसा होतो माणसाचं आणि त्या स्वतः करण्याच्या समजाच आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्याचा एक ऐतिहासिक कामाने गरजे होती त्याची वृत्तता ही आणि त्यामध्ये होऊन राहिले या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले राजे दर्जवारी झाले संस्थानी झाले पण त्या सगळ्या जी ओळख होती ती का वेगळ्या पद्धतीने होती जयदेवीचे राजे राजांचे राज्य दिवस राजे मंगलांचे राज्य

असं सरिस्ट लोकांच्या ठरावा यासाठी ते धनसिंग खुके ही तुटाडी दिली ही एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देणारी आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांच्या कष्टातून शहरातून त्यागातून जी यशिकाणी यश पुन्हा एकदा

बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका